हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे गुरुवारच्या पूजेचा, म्हणजे ॲक्च्युली हा आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे, ज्या म्हणजे बुधवारचा, ज्याच्या दुसऱ्या दिवशी आपला Margashirshचा तिसरा guruwar असणार होता. तर त्याच्या आदल्या दिवशीच मी हे मुखवटा तयार करते. तसं तर तुम्ही शॉर्टमध्ये पाहिलंच असेल की मी कसा हे मुखवटा वगैरे तयार केला. तर मुखवटा छान होता ऑलरेडी, पण मला जे स्वरूप देवीचं पाहिजे होतं ते स्वरूपाचा नव्हता. तर त्यासाठीच मग मी आता ते देवीचं स्वरूप या मुखवट्यावर साकारण्याचा प्रयत्न करते. तर मला बनवायचं होतं एकवीरा आईचं स्वरूप, तर त्याच्यासाठीच मग मी पूर्ण मुखवट्याला गोल्डन कलर करून घेतलेला आहे. एक हात म्हणजे एक सिंगल कोट केला तेव्हा मग त्याच्या आतलं जे आहे डोळे वगैरे होते देवीचे, तर ते दिसत होते. तर मग त्यानंतर मग तसं परत मग मी सेकंड कोट करते. तर सेकंड कोट झाल्यानंतर जरा बऱ्यापैकी फिनिशिंग आली होती मुखवट्याला, पण तरीही डोळ्यांच्या भागातलं जे काही होतं ते, कारण ब्लॅक कलरचं होतं त्यामुळे मग ते एवढं काही झाकलं नव्हतं, म्हणून मग डोळ्यांच्या तिथे मी परत एक कोट केला. अशा प्रकारे 2-3 कोटमध्ये माझी देवीचे मुखवटा आहे तो जरा झाला होता व्यवस्थित. आणि तुम्ही जर एकवीरा आईचा मुखवटा पाहिला असेल तर तो कंप्लीट गोल्डन आहे. एकवीरा आईचा मुखवटा पण गोल्डन आहे आणि जो मुखवट्यावर टोप असतो, जे हे काही ज्वेलरी असते ते सुद्धा गोल्डन आहे. मे बी ते सोन्याचं असावं किंवा पितळेचं, आता एक्झॅक्ट मला पण नाही माहिती आहे की ते कशाचं आहे. मी फक्त फोटोमध्ये आणि व्हिडिओमध्येच फक्त त्या देवीला बघितलेलं आहे. मी प्रत्यक्षातसुद्धा त्या देवीचं दर्शनसुद्धा घेतलेलं नाही. पण मला एक इच्छा झाली होती की मी त्या देवीचं रूप साकारावं, म्हणून मग मी हे करते. मी हे करते म्हणण्याऐवजी देवीच माझ्याकडनं हे करून घेते, कारण असंच कोणाला पण नाही सुचत असं. आणि म्हणजे जेव्हा देवाची इच्छा असते ना तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी घडून येतात. मी जरी लाख विचार केला असता मला हे करायचं मला ते करायचं, पण देवाच्या जर मनात नाही की माझ्या हातनं हे व्हावं तर ते होणारच नाही. पण देवाच्या मनात होतं किंवा देवीच्या मनात होतं म्हणूनच हे सगळं माझ्या हातून घडते. आयदर देवीच माझ्याकडनं हे करून घेते. तर सगळा म्हणजे जे गोल्डन कलरचं कोट दिले होते मी 2-3, ते सगळे वाळल्यानंतर मी आता ह्याचे बारीक सारीक काम जे आहे देवीचं, म्हणजे डोळे काढणं, आयब्रोज काढणं, तर ते सगळं राहिलं होतं. तर मग आता ते करते. एकदम छोट्या आकाराचा ब्रश घेतलेला आहे आणि तो ब्लॅक कलरमध्ये हे करून मी तो हे करते, आयब्रोज वगैरे काढते. तर हा गोल्डन कलर आहे ना, हा ॲक्रेलिक कलर नाही आहे. ॲक्च्युली जेव्हा घराचं कलर काम वगैरे झालं ना, तेव्हा टेक्स्चर भिंतीवरती टेक्स्चर काढण्यासाठी एक गोल्डन म्हणजे 3 डब्बी आणल्या होत्या गोल्डनच्या, त्यातली एक उरली होती, तर तेच मी इथं वापरली आणि ते एक्झॅक्ट कलर आला आहे देवीचा. आणि इथं पाहू शकताय तुम्ही की मी पूर्णपणे देवीचं मुखवटा तयार झाल्यानंतरच आता दाखवले, कारण नेमकं शूट करायला पण मी ट्रायपॉड लावला नव्हता, मग त्यामुळे मग हाताने जेवढं होईल तेवढं शूट केलं. आणि तुम्ही पाहू शकताय की बऱ्यापैकी असं देवीचा लूक आलेला आहे. आणि मग मी ते रात्रभर सुकत ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी मला ना ते देवीच्या डोक्यावरची जी टिकली ना, तिथं त्यांनी मस्त वर्क केलेलं आहे देवीच्या टिकलीला. पण माझ्याकडे तसं काही म्हणजे वर्कचं सामान होतं, पण मग माझ्याकडे हा मळवटसुद्धा होता जो की माझ्या लग्नातला आहे. तो मी आहोंसाठी आणि माझ्यासाठी घेतला होता, पण मी लावला होता, पण त्यांनी लावलाच नव्हता, मग तो तसाच राहिलेला होता. मग ते मग कुठंतरी यूज करावा. आता माझ्या लग्नाला जवळपास 7 वर्ष तर झाले, तर 8वं चालू आहे आणि तेव्हापासून मी ते जपून ठेवले. मला अशी सवय आहे, कोणती वस्तू वेस्ट मी नाही जाऊ देत, त्याला मी जपून ठेवून काहीतरी ते कामातच आणते. तर मग आता हे मुखवटा तयार करण्यासाठी मी ते कामात आणलं आहे की कारण त्याची बिंदी वगैरे केली मी. बिंदी म्हणजे टिकलीमध्ये जे वर्क केलेली आहे ते तयार केली मी अगोदर, आणि त्याच्यानंतर मग जे राहिलेलं होतं टिकलीमधून जे कट करून, तर ते पण मी मुकुटावर चिटकवून घेतलं. आणि म्हणजे कोणताच पार्ट मी त्या मळवटचा वेस्ट नाही जाऊ दिला आहे. तुम्ही पुढे पाहालच, मी त्याच्या साईडचं पण ते ना असं छोटं छोटं कट करून एकदम एकदम एक्झॅक्ट लुक देण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही मला सांगाच की मी जे डेकोरेशन केलं आहे ते छान वाटतं आहे की नाही, किंवा ते देवीची जी टिकली आहे ना ती खूप सुंदर आहे, म्हणजे ॲक्च्युली जी रिअलमध्ये आहे ती. तर मी तसंच काहीतरी लुक देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसं वाटतं आहे मला नक्की सांगा कमेंट करून. आणि त्यानंतर आता हे बघा, तुम्ही टिकली कंप्लीट झाली आणि तरी टिकली कंप्लीट केल्यानंतरसुद्धा थोडंसं ते मळवटचं हे असे तिरके तिरके राहिले होते. तर अगोदर मी म्हटलं तिथं ते ना देवीच्या त्या जो मुखवटा होता ना त्याला ना असं नथनीचं हे होतं, पण म्हटलं मग ते ॲक्च्युअल मुखवट्यावर तसं नाही आहे. मी बघितलं होतं ते चिटकवून छान पण दिसत होतं, पण ॲक्च्युअल मुखवट्यावरती ते नाही आहे. मग ते आपण केलं तर चांगलं पण नाही दिसणार, म्हणून मग ते मी आयडिया ड्रॉप केली. आणि मग तेच जे राहिलेलं आहे तर ते मी असं देवीच्या टोपला चिटकून घेते. तर खूप छान दिसत होतं हे सुद्धा चिटकवल्यानंतर. तर मी <laughs> त्याचा कोणताच पार्ट वाया नाही जाऊ दिला, सगळ्याचा पुरेपूर वापर करून घेतला. तर इथं आता फायनली पूर्ण मुखवटा करून रेडी झाला आहे आणि मी त्याचं जे उरलेलं मळवटाचा भाग आहे ना तो असा टोपावरती लावला आहे, तर कसा दिसतोय. तर त्यानंतर मग सकाळी केलं मी ते सगळं डेकोरेशनचं काम.
कलर वगैरे ते आदल्या दिवशीच रात्री करून ठेवलं होतं, पण जे डेकोरेशनचं काम होतं ते सकाळी केलं आणि त्यानंतर मग मी पूजा मांडायला घेतली. तर ह्या डेकोरेशनमुळे मला पूजेला पण थोडा उशीर झाला होता, पण चला ठीक आहे, मला जे करायचं होतं देवीचं ते मी केलं, ह्याचं मला खूप समाधान आहे. आणि आता ना पूजा मांडायला घेतली, तर मी आज पूर्ण पूजा नाही, म्हणजे नंतर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पूजेचा व्हिडिओ शेअर करेलच, पण डिटेलमध्ये मी मागच्या गुरुवारी शेअर केलं होतं की कशा पद्धतीने पूजा मांडते वगैरे. तर आज मी फक्त देवीचा shrungar तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मला तुम्ही कंटिन्यू बघा व्हिडिओ आणि मला सांगा की कसा झाला आहे देवीचा shrungar. तर आता ना इथं एक चौरंग ठेवला, त्याच्याखाली स्वस्तिक काढलं होतं कुंकवानी, त्यानंतर त्याच्यावरती तांदळ आणि अष्टदल कमल काढले आणि त्यानंतर ना आता इथं त्याच्यावरती हे पण ठेवलं आहे, कलश ठेवला आहे. कलश ते त्याचं पाण्याची पण पूजा करून घेतली आहे आणि नारळ वगैरे ठेवून सगळे पानं वगैरे ठेवून कलश पूर्ण स्थापन केला आहे. आणि त्यानंतर ना आता इथं कलशाला मी साडी नेसवते. तर साडी मीही माझ्या साडीमधला पीस निघालेला होता, तर त्या पिसापासूनच मी साडी नेसवते आहे. मी अजून एकही वस्त्र मी आत्तापर्यंत, म्हणजे मी किती वर्ष झाले असतील पूजा मांडते किंवा हे करते, देवीचे Guruwar धरते, पण मी अजूनपर्यंत एकदा पण देवीसाठी वस्त्र बाहेरून विकत नाही घेतलेले. मी अजूनपर्यंत हातानेच माझ्या वस्त्र बनवत असते, ते पण ऑन the spot, अजून आधी नाही बनवून ठेवते. तर मी इथं ना अगोदर असं फोल्ड करून घेतलं आहे त्या पीसला आणि आता ती ॲडजस्ट करून घेते मी कळशीला हाईटनुसार. आणि आपल्याच पिसापासून देवीला वस्त्र नेसवण्याची किंवा साडी नेसवण्याचा एक प्लस पॉईंट असा पण आहे की जे देवीने परिधान केले किंवा देवीला आपण घातलं आहे ते नंतर आपल्याला पण घालायला मिळणार आहे. म्हणजे देवीचा एक प्रसाद किंवा एक आशीर्वाद समजून आपण ते घालू शकतो. आणि जे बाहेरून विकत घेतो किंवा ते जे रेडीमेड वस्त्र असतात त्यात ते आपण घालू नाही शकत. तर मला हे खूप आवडतं असं की मला देवीने घातलेलं मला नंतर घालायला मिळणार आहे, त्यामुळे मग मी हे असंच करत असते. आणि मेन म्हणजे आपली पण क्रिएटिव्हिटी काहीतरी दिसते. सगळंच जर रेडीमेड घेतलं तर मग आपण काय करणार, आपली क्रिएटिव्हिटी आपण कधी दाखवणार. म्हणून मग मी कायम असंच घालत असते. ते इथून मागचे पण जे दोन्ही Guruwar झाले तेव्हा पण मी माझ्या हातानेच वस्त्र म्हणजे अशी साडी बनवली होती देवीची, आणि ह्या वेळेला पण मी माझ्या हातानेच बनवली आहे. आणि मी एक व्हिडिओ पण शेअर केलेला आहे ऑलरेडी 1-2 वर्षापूर्वी की पिसापासून आपण साडी कशी घालू शकतो ते. आणि मागच्या वर्षी पण मी माझ्या हातानेच बनवायची आणि म्हणजे कायमच मी माझ्या हातानेच बनवते. तर मला यात आवड पण आहे मेन म्हणजे, आणि जिथे आवड असते तिथं सवड बरोबर मिळते. तर त्याच पद्धतीने <laughs> मग मला आवड आहे त्यामुळे मी करते पण. आणि माझ्या चॅनलचं नावच मी त्याच्यामुळंच मराठी कलाकार असं दिलेलं आहे, कारण का मी एक मराठी मुलगी आहे आणि मला अशा वेगवेगळ्या कलाकारी करायला आवडतात, म्हणून मग मी माझ्या चॅनलचं नाव तसं दिलेलं आहे. तर चला आता इथं मी पिसापासून साडी घालून घेतली आहे देवीला आणि आता इथून पुढं ना देवीचा आपल्याला shrungar करायचा आहे. तर मी आज गुलाबी कलरचं वस्त्र निवडले. तर नवी कोरीच साडी होती. आत्ता जे लग्न झालं माझ्या जाऊबाईंच्या भावाचं, तर तेव्हा त्यांच्या मम्मीने मला ही साडी घेतली होती. तर नवी कोरी साडी होती, मग मी त्यातलाच पीस घेतलेला आहे आणि पैठणीचा पीस आहे त्यामुळे तर तो छानच दिसतोय. आणि मी ना असं मध्ये जे प्लेट्स केले होते ना तिथं पण एक पिनेने सेक्युअर केलेलं आहे, म्हणजे काही असं हे दिसू नये म्हणून, आतमधलं काही उघडं दिसू नये म्हणून. आणि कळशी पण इतकी सुंदर आहे ना, आणि तिची हाईट पण एवढी छान आहे आणि ते बरोबर बसतं ते त्याला. तर आता इथं ना ते झालेली आहे साडी नेसून आणि आता मी घेते ज्वेलरी घालण्यासाठी देवीला. तर सगळ्यात अगोदर मी चिंचपेटी घेतलेली आहे. मला बरेच दिवसाची चिंचपेटी घालायची होती. माझ्याकडे दोन आहेत चिंचपेटी, पण घालायची घालायची म्हणता म्हणता दरवेळेला वेगळं वेगळं लुक करते मी, त्यामुळे मग ती घालताच नाही आली. पण ह्या वेळेला जे एकवीरा आईचं लुक केलं ना, तर एकवीरा आईच्या ह्याच्यात भरपूर दागिने आहेत. स्पेसिफिक हेच दागिने असं नाही, पण भरपूर आहेत. त्याच्यामुळं मग मी आज भरपूर दागिने घालण्याचा प्रयत्न केला आहे. तर अगोदर सगळे दागिने घालून घेते आणि मग नंतर मुखवटा बसवणार आहे. तर इथं ना दागिने घालायला पण थोडं ॲडजस्ट करूनच घालावं लागतं. चिंचपेटीनंतर Laxmi हार घेतलेला आहे. तर अगोदर मी त्याला उलटं सुलटं पाहून घेते की ते कसं, कारण त्याच्यातनं बरंच कन्फ्युजन होतं. ते दोन्ही साईडने सारखंच दिसतं, पण त्याला थोडंसं असते कळतं की हे उलटं आहे हे सुलटं आहे, पण खूप बारीक बघितल्यावर कळतं. तर मग मी तसंच बघून घेतलं आणि ते पण आता मी या ठिकाणी घालून घेते देवीला. एक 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 करून जेव्हा जेव्हा दागिना घालते ना, तर इतकं सुंदर दिसत होतं ना, जसं काही ते खरोखरच कोणाच्या तरी गळ्याला मी घालते, कारण ते कळशीचा गळा इतका मॅच झाला होता ना. तर Laxmi हार घातल्यानंतर इथं ना तर Laxmi हारसारखंच माझ्याकडं एक गळ्यातला आहे, पण तो Laxmi हार नाही आहे, ते फक्त डिझाईन आहे तशी, पुतळ्या हार म्हणू शकतो तशी डिझाईन आहे याची. तर ते पण मी या ठिकाणी घालून घेतले आणि one by one step by step ते त्याच्या हाईटनुसार ॲडजस्ट करत करत मी हे सगळे दागिने आता घातलेले आहेत. मोत्याच्या दागिन्यांमध्ये माझ्याकडे चिंचपेटी हा मोठा हार आणि ह्याच्यापेक्षा एक छोटा हार असे तीन होते. तर पण मग दोनच घातले मी त्यामध्ये आणि मग बाकीचं घालतीये. तर हा मोत्याचा हार पण आता घालून घेतला. पानं ना यावेळेस थोडे मोठेच भेटले होते, त्यामुळे ते खूप अडकत होतं घालताना. पण ना देवी आपली परीक्षाच बघत असते की आपल्याला सगळं व्यवस्थित येतं की नाही. जोपर्यंत देवीला आवडत नाही तोपर्यंत देवी काही ते नीट होऊ देत नाही. त्यामुळे आणि जोपर्यंत माझं पण असं ना, जोपर्यंत माझ्या ते मनात बसत नाही की हा बाबा चला आता परफेक्ट झालं बा, तर तोपर्यंत काही मला ते मन शांत होत नाही माझं. मी काही ना काही ते ॲडजस्ट करतच राहते.
तर तो मोत्याचा हार घातल्यानंतर आता मी ना हे घालायला घेतलं आहे मंगळसूत्र, कारण देवी आणि मंगळसूत्र नाही असं होणारच नाही. त्यामुळे मग आता मंगळसूत्र फायनली घालायला घेतलं आहे, मोठं मंगळसूत्र. आणि ते जरा जास्तच मोठं होतं हाईटला, म्हणून ते मागं मी थोडंसं त्या पानांमध्ये अडकवून ॲडजस्ट केलेलं आहे. आणि ते ना काय होत होतं, ते मिऱ्या आहेत ना ते ज्या साडीच्या देवीच्या, तर त्याच्यामध्येच असं जात होतं सारखं सारखं, म्हणून त्याला खूप ॲडजस्ट करावं लागलं मला. तर आता फायनली त्याला मागे गाठ मारून घेत होते. मग गाठ मारल्यानंतर पण ते होत नव्हतं, मग परत ती गाठ सोडली, मग परत ते अडकवलं. खूप कुटाणे झाले मंगळसूत्राच्या वेळेला. मंगळसूत्र कसं बसवलं, मग देवीच्या मुखवट्याला कानातले घालून घेतले ते, मग देवीचा मुखवटा बसवायला लागले. तर मग लक्षात आलं की वरती बसवलं तर ते खूप कळशीचा काठ दिसेल आणि जर मुखवटा खाली बसवला तर सगळे जे दागिने घातलेले ते सगळे झाकून जातील. मग काय, मग ते परत काढून ठेवते मुखवटा आणि मग ते सगळे दागिने नंतर मी खाली घेतले. तरीही मला असं वाटत होतं एक सेकंड चान्स मी दागिने तसेच ठेवून वरती ते करता येईल का म्हणून पाहत होते, पण ते तसं झालं नाही. त्याला नंतर मला हे सगळं काढावं लागलं आणि मग नंतर मुखवट्याच्या याच्यानुसार ते सगळं ॲडजस्ट पण करावं लागलं. आणि ह्या सगळ्या घाईघाईमध्ये जे ते मळवटाचे स्टिकर मी ते चिटकवले होते ना, ते सुद्धा पडत होते, कारण खूप हे करून ॲडजस्ट करावं लागत होतं मला तो मुखवटा, त्यामुळे माझा हात पण लागत होता त्याला आणि त्याच्यामुळे मग ते तसं होत होतं. तर आता इथं ना मी लावून घेते मुखवटा आणि म्हटलं चला ठीक आहे, आपण दागिने खालीवरती करूयात, पण देवी दिसायला छान दिसली पाहिजे म्हणून मग मी या ठिकाणी आता मुखवटा बांधून घेते नारळाला. खाली वर वाकडं तिकडं उभं सरळ सगळ्या प्रकारे करून बघितलं, पण ते काही ॲडजस्ट होत नव्हतं. इथं देवीने खूप परीक्षा बघितली माझी, पण मग नंतर मीच हे केलं की म्हटलं नको आता हे असा खालीच मुखवटा लावूयात. आणि मग सगळे दागिने परत ते मागून ढिल्ले केले आणि मग ते परत सगळे खाली सोडले. ते चिंचपेटी तर इतकं आवडलं होतं मला ते वरती हे केलेलं, पण ते काय करणार, छान म्हणजे बसतच नव्हतं. आणि मग नंतर परत देवीचा मुखवटा जिथून एंड होतोय मग तिथून मग सगळे दागिने परत जॉईन करून घेतले. तर फायनली सगळे दागिने मग ॲडजस्ट केले मी परत. आणि मंगळसूत्राचं ना अगोदरच इतका प्रॉब्लेम झाला होता मला ॲडजस्ट करायला, आणि परत आता हे सगळं खाली घेतल्यामुळे ते मंगळसूत्राला पण परत ॲडजस्ट करत बसावं लागलं. तर जाऊ द्या मग, जे जे होतं ते चांगल्यासाठीच, कारण त्या लुकपेक्षा ना हा लुक देवीचा इतका सुंदर दिसत होता ना, कारण जर काय उपयोग झाला असता देवीचा मुखवटावरती मध्ये परत कळशीचा ते कलशचं तांब्याचं ते काय म्हणतात त्याला काठ, मग परत खाली दागिने, मग ते छानच दिसलं नसतं, म्हणून मग हेच छान दिसतंय आणि खूप सुंदर दिसत होतं देवीचं लुक. तर तुम्ही पण मला सांगा की कशी दिसते माझी देवी आणि कशी झाली माझी पूजा. तर खालचं साडीचं वगैरे ते सगळं shrungar झाल्यानंतर तुम्ही जर एकवीरा आईचा फोटो बघितला ना देवीचा, तर त्यांना खूप, त्या देवीला खूप असं नटवलेलं आहे, डोक्यावरती पदर, खूप सारे गजरे, हार वगैरे. तर मी तशाच पद्धतीचा एक लुक देण्याचा प्रयत्न केला इथं. अगोदर देवीच्या डोक्यावरती पदर देऊन घेतला. तर आता जे रेडीमेड असतात वस्त्र वगैरे तर त्यांना सोबत पदर येतात, पण मग माझ्याकडे काही रेडीमेड नाही आहे, तर मग मी एक अशी चुनरी आणलेली आहे, मग ती चुनरीच मी इथं देवीला लावत असते दरवेळेस. तर खूप सुंदर दिसते ती चुनरीसुद्धा. आणि मला माझं ते रेडीमेडपेक्षा मला माझ्या हाताने बनवलेलं मला फार आवडतं. तर हे दोन गजरे मी एकावर एक लावून घेतले देवीला, इतकं सुंदर दिसत होतं ना रूप. तुम्ही म्हणजे ह्याच्यात पाहताय व्हिडिओत, पण व्हिडिओपेक्षा ना प्रत्यक्षात इतकं छान दिसत होतं. तर बघा इथं फायनली सगळी पूजा मी झाल्यावर नंतर मग व्हिडिओ घेतला, कारण आज मला फक्त देवीचा shrungarच तुमच्यासोबत मी कसा केला ते शेअर करायचं होतं, कारण डिटेल पूजेची मांडणी मी मागच्या गुरुवारी शेअर केली होती आणि त्याच्या अगोदर पण खूप डिटेल केलेली पहिल्या वेळेला पण, म्हणून मग या वेळेला फक्त shrungar कसा करते ते दाखवायचं होतं. तर तुम्ही पाहू शकताय की कसा झाला आहे shrungar. तर खूप सुंदर दिसत होतं देवीचे रूप. मी तर अक्षरशः देवीची नजरच काढली होती त्या दिवशी, इतकं छान दिसत होतं. आणि त्यानंतर मी तिथं ओरिजिनल दिवे आणि काही लाईटवरचे जे पाण्यावरचे चालतात सेन्सरचे दिवे, ते पण मी ऑर्डर केले होते मिशोवरनं, तर ते सुद्धा मी लावले होते. तर त्याने तर एकच नंबर पूजेचा लुक दिसत होता ओरिजिनल. आणि ते आणि ओरिजिनल दिवे मी नागिनीच्या पानावर ठेवले होते, नंतर त्याने खूप सुंदर दिसत होतं. तर असंच होतं माझा आजचा देवीचा shrungar आणि आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. तर चला पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर याचा शॉर्टमध्ये मी 2 व्हिडिओ टाकलेले आहेत, तर ते पाहिले नसतील तर नक्की ते पण जाऊन चेक करा. आणि इन्स्टावर पण मी डेली ब्लॉगिंग करते, ते सुद्धा जर पाहिलं नसेल तर नक्की पहा. मी इथे माझं इंस्टाग्रामचं हँडल देईल, तर नक्की तिथे पण मला फॉलो करा. आणि यूट्यूबला पण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूबलासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. खूप सुंदर सुंदर आणि मिनी व्लॉग्स येत आहेत सध्या. आणि आता ना मी वेट लॉसचे पण व्हिडिओ सुरू झालेले आहेत, तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा.